नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D B C live news. Chandgad विधानसभा मतदारसंघ चुकीच्या लोकांच्या हाती जाऊ नये म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. ही निवडणूक जनतेची आहे. गट तट बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन लढाई लढवावी. महायुतीचं सरकार येण्यासाठी राजेश पाटलांना विजयी करणं गरजेचं आहे. काही जण आता येऊन सोशल मीडियावरती फोटो सेशन करून जनतेची वाहवा मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. या लोकांना जिथून आले आहे तिथून परत पाठवा. येत्या निवडणुकीमध्ये प्रेमाने विश्वासाने आमदार राजेश पाटलांच्या पाठीशी राहा. माता भगिनींच्या सन्मानासाठी, शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी, तरुणांच्या कल्याणासाठी राजेश पाटलांना निवडून द्या, असं आवाहन माणगाव येथे प्रचार दौऱ्यानिमित्त संग्रामसिंह कुपेकर यांनी केलं. या प्रचार दौऱ्यानिमित्त आमदार राजेश पाटील म्हणाले, सोळाशे कोटींचा हिशोब हवा असेल तर माणगावमध्ये या, जनता हिशोब देईल. निवडून आल्यानंतर अनेक रखडलेले प्रश्न मार्गस्थ लावण्याचं भाग्य मला आपल्या सर्वांच्यामुळे लाभलं. दोन हजार तेरा साली मंजुरी मिळालेली पण जागेअभावी रखडलेलं उपजिल्हा रुग्णालयाला जागा मिळवून दिली व त्याचा शुभारंभ केला. फाटकवाडी धरणाची संरक्षण भिंत व रखडलेली कामे मंजूर करून घेतली. गेली पंचवीस वर्ष रखडलेला उचंगी प्रकल्प पूर्णत्वास आणला. यासारखी अनेक विधायक कामे मला करता आली. इथून पुढेही माझ्या हातून सत्कार्य घडण्यासाठी येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून मला विजयी करा, असं प्रतिपादन माणगाव येथे आमदार राजेश पाटील यांनी केलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता.